नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट अशी आलू गोबीची भाजी बनवणार आहोत. ही खायला अगदी चटपटीत लागते आणि बनवायला अगदी झटपट बनते. ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता, तसेच मिस्टरांच्या ऑफिसच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. चला तर मग ही चटपटीत आलू गोबीची भाजी कशी बनवायची ते पाहूया. आलू गोबीची भाजी बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलेले आहे. त्यामध्ये दोन मीडियम आकाराचे बटाटे साल काढून त्याच्या मोठ्या मोठ्या स्लाइस कट करून घेतलेले आहे. बटाटे असे कट केल्यामुळे ते दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतात, त्यामुळे मुलं आवडीने खातात. त्याकरता मी लांब स्लाइस बनवून घेतलेले आहे. यानंतर यामध्ये दोनशे पन्नास ग्रॅम गोबीचे मोठे मोठे तुकडे कट करून घेतले होते, ते यामध्ये घालून घेतले. हे आपण अगदी दोन ते तीन मिनिटांकरता उकळून घेणार आहोत. गॅसवरती एका बाजूला दोन ते तीन मिनिटांकरता गोबी आणि आलू बॉईल होत आहे, तोपर्यंत दुसऱ्या बाजूला मी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरीची फोडणी घातली. त्यानंतर यामध्ये एक चमचा लसण आल्याची पेस्ट घालायची आहे. ती मिनिटभर परतवून यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घातला आहे. कांदासुद्धा गुलाबी रंगावर परतवून घेणार आहोत. कांदा परतत असताना गॅस मीडियमच ठेवायचा. मीडियम गॅसवर कांद्याला छान गोल्डन रंग आलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार किंवा एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचा आहे. एक चमचा धने पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. कांदा लसूण मसाल्यामुळे भाजीला छान चव येते. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची. हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये एका मोठ्या टोमॅटोची प्युरी घालायची आहे. टोमॅटो प्युरी घालून दोन ते तीन मिनिटांकरता छान परतवून घ्यायचं. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. हिरव्या मिरच्यामुळे छान चव येते आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसते. मसाला परतत असताना चार ते पाच मिनिट झालेले आहे. मसाल्याला छान तेल सुटत आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. टोमॅटोमुळे भाजीला सुंदर रंगसुद्धा येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता यामध्ये आपण बॉईल केलेले बटाटा आणि गोबी घालून घेणार आहोत. गोबी आणि आलू दोन मिनिटांकरता उकळून घेतल्यामुळे त्यातील उग्रवास निघून जातो. त्यामुळे जे मुलं खायला नाही म्हणतात ते सुद्धा मागून ही भाजी खातील, इतकी चविष्ट बनते. सर्व मसाल्यामध्ये आलू आणि गोबी छान मिक्स करून घेतली. त्याला सर्व मसाला कोट करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांकरता व्यवस्थित परतवून त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही बघू शकता भाजी दिसायला किती छान दिसत आहे. पाहून अगदी तोंडाला पाणी सुटत आहे.
दोन मिनिटाकरता परतवून आपली चमचमीत अशी बटाटा गोबीची भाजी बनवून तयार आहे. तुम्हाला जर पातळ ग्रेव्हीवाली भाजी हवी असल्यास याच्यामध्येच तुम्ही एक ते दीड कप गरम करून पाणी घातले तर अगदी दोन मिनिटात तुमची ग्रेव्हीवाली आलू गोबीसुद्धा बनवून तयार होईल. खायला अगदी चमचमीत लागते, छान तर्रीसुद्धा येते, कारण मसाला व्यवस्थित छान परतलेला आहे. तर तुम्हाला सुकी भाजी खायची असल्यास तर सुकी भाजी अगदी बनवून तयार आहे. मला आणि माझ्या मुलाला तर अशीच गरमागरम सुकी भाजी आवडते, त्यामुळे मी सुकीच बनवलेली आहे. तुम्हाला ग्रेव्हीवाली हवी असल्यास तुम्ही फक्त एक कप गरम पाणी घाला आणि चवीनुसार थोडेसे मीठ घाला, तुमची ग्रेव्हीवाली आलू गोबीसुद्धा बनवून तयार होईल. तर मग आहे ना झटपट अशी आलू गोबीची चमचमीत भाजी तुमच्या मुलांना टिफिनमध्ये द्या, ते नक्कीच टिफिन खाली करून आणतील. आणि आवडली असल्यास कमेंट करायला विसरू नका.